नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्याशा कापडापासून लहान बाळासाठी लंगोटी तयार करणार आहोत. एकदम म्हणजे लहान बाळासाठी 1 महिन्याचे असेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा आपण एक चौकोन कापड लागणार आहे. इथे मी 10 इंच लांब आणि 10 इंच रुंद असं एक कापड घेणार आहे चौकोन कट करून. या ठिकाणी मी डबल फोल्ड कापड घेतला आहे, म्हणजे मी याच्या दोन बनवणार आहेत. तुम्ही सिंगल जरी घेतलं तरी चालेल किंवा डबल एक केलं तरी चालेल. जाड पाहिजे असेल तर डबल करा आणि सिंगल पातळ पाहिजे असेल तर एकच पदर केला तरी चालेल. तर आता या ठिकाणी मग आपण चौकोन कट करून घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा आपल्याला दोन थोड्याशा लांब आणि एक छोटीशी पट्टी कट करायची आहे, 1 ते 1.5 इंचाची. आता ही पट्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही म्हणजे तुम्हाला जेवढी लांब किंवा छोटी पाहिजे तेवढी घेऊ शकता, कारण इथं आपण ते कमरेला बांधण्यासाठी दोरी बनवायची आहे याची. 1 इंचाची घ्यायची म्हणजे पट्टी थोडीशी बारीक होईल आपली, आपण जास्त जाड पण नाही करायची. या ठिकाणी बघा दोन पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे. याची जी रुंदी आहे ती 1.5 इंच आहे घेतलेली आहेत मी, 1 ते 1.5 इंच घ्यायची आहे. लांबी या ठिकाणी मी 13 इंच घेतलेली आहेत. तुम्ही कमी पण करू शकता किंवा जास्त पण करू शकता. या ठिकाणी आपण कॉटनचं कापड घ्यायचं आहे, कॉटनचं कापड घेतलं आहे. या पद्धतीने उलटा आपल्याला फोल्ड करायचं आहे. सुईची बाजू आहे ती आतमध्ये गेली पाहिजे, म्हणजे प्रिंट वगैरे असे कापडावरती ते बघून घ्यायचं. अगोदर आपण स्ट्रीप तयार करून घेऊ. बघा दोन्ही पण साईडला असं या पद्धतीने फोल्ड करायचं, पुन्हा एक फोल्ड करायचा, म्हणजे आपली बारीक अशी पट्टी तयार होते. बघा एक पट्टी आपली तयार झाली आहे, दुसरी पण आपण याच पद्धतीने तयार करून घेऊ.
चला या ठिकाणी दुसरी पण तयार झाली आहे. आता आपल्याला एक छोटीशी पट्टी तयार करून घ्यायची आहे. 2.5 इंच लांबीची घ्यायची आहे, रुंदीला 1 इंचच घ्यायची. बघ या ठिकाणी एक छोटीशी पट्टी मी कट करून घेतली आहे. जास्त वेळ पण लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं तयार होतं हे. या ठिकाणी बघा 2 ते 2.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे. आता हे कोण आहेत ना आपले बघा त्रिकोण, इथं आपल्याला या स्ट्रीप ठेवायची आहे. थोडंसं स्टिच करून घ्या अगोदर, म्हणजे शिवायला प्रॉब्लेम येणार नाही मग. आता छोटा लूप आहे बघा, तो इथं आपल्याला खालच्या साईडला ठेवायचा आहे. आणि दुसरी स्ट्रीप आहे ती सुद्धा आपल्याला बघा या कोपऱ्यात ठेवायची आहे. आता बघा या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे याच्यावरती असं, आणि कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा शिलाई मारत यायचं आहे आणि या ठिकाणी आपण थोडंसं अंतर सोडून द्यायचं आहे. तुम्ही 1 ते 1.5 इंच अंतर सोडून द्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित पकडून. आता या ठिकाणी डबल शिलाई मारून घेते मी. या ठिकाणी शिलाई मारून झाली आहे आणि ज्या ठिकाणी आपण बघा जागा सोडलेली आहेत ना त्या ठिकाणापासून आपल्याला बघा अशी पलटी मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपल्याला पलटी मारून घ्यायची.
बघा व्यवस्थित अशी. आता आपल्याला कडेने काय करायची आहे, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथं बघा ओपन बाजू आहे ती व्यवस्थित फोल्ड करायची आणि त्याच्यावर एक दाबटीप देऊन घ्यायची. या पद्धतीने बघा आपले शिलाई मारून झाले आहेत. आता या ठिकाणी आपले लंगोट पण तयार झाले आहेत. तर तुम्हाला दाखवते. या लूपमध्ये टाकायची दोरी, इकडची दोरी त्या साईडला काढायची आणि त्या साईडची दोरी या साईडला काढायची. या पद्धतीने बघा. तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आणि छोटीशी लंगोट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडतो लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तुम्हाला समजा थोडी अजून मोठी जर बनवायची असेल तर तुम्ही थोडी कापडाची साईज थोडीशी मोठी घेतली तरी चालेल, 1-2 इंच. बघा या पद्धतीने. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.